नमो ड्रोन दीदी ही केंद्र सरकारची योजना महिलांच्या नेतृत्वाखालील बचत गटांना कृषी क्षेत्रातील सेवा पुरवण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने सक्षम करत आहे. धुळे जिल्ह्यातील नलिनी देवरे या ड्रोन दीदींनाही सरकारच्या वतीने दिलेल्या प्रशिक्षणानंतर ड्रोन आणि इलेक्ट्रिक व्हेकल, जनरेटर आणि बॅटरी असा पूर्ण सेट देण्यात आला. नलिनी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकांवर कीटकनाशकं, खतं फवारणी करून देतात. यासाठी त्या नाममात्र शुल्क आकारतात. गेल्या 2 महिन्यात नलिनी यांनी सुमारे 70 एकरावर फवारणीचं काम केलं असून त्यांचं काम आता अव्याहतपणे सुरू आहे. ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांच्या कामाला गती आली असून त्यातून उपलब्ध झालेल्या रोजगारामुळे नलिनी आत्मनिर्भर बनल्या आहेत.
आम्ही चार्ज घेतो. 1 एकर करायला मला ह्या ड्रोनद्वारे फक्त 7 मिनिटं लागतात. तसेच ह्या ड्रोनचा असा फायदा आहे की आजकाल शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही आणि भेटले तरी पंपाद्वारे फवारणी केली जात होती या पहिले, आणि पंपाने फवारणी केल्यामुळे क्रॉपला जे काही रिझल्ट मिळायचे ते मिळत नव्हते. तर आतापर्यंत मी 70 एकर फवारणी इथे केलेली आहे. आज मी सक्षम नारी बनलेली आहे. तसेच मला आज रोजगार उपलब्ध झालेला आहे ड्रोनमुळे.
मागच्या वर्षी माझा प्रॉब्लेम हातपंपांनी केला होता. कमीत कमी 17 एकरला मला कमी 200-300 लिटर पाणी लागायचं होतं. पण आता मी फवारणी केल्यानंतर मला 100 लिटरमध्ये पूर्ण 100 किंवा 150 लिटर पाणीमध्ये माझा 17 एकर फवारणी होऊन गेलेली. परत मला जिथे 20,000चा फवारणी लागत होती, त्यावेळेस मला आता फक्त 5,000च्या फवारणीत माझं काम होऊन गेलेलं आहे. आणि हा मोठा फायदा म्हणजे की फक्त नमो ड्रोनमुळे झालेला आहे माझा.
गडचिरोली जिल्ह्यात भामरा